नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. दशक्रिया विधीचा कार्यक्रम आटोपून परतत असताना झालेल्या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू. राहता येथून दशक्रियेचा कार्यक्रम आटोपून घरी नरसुल येथे जात असताना दाम्पत्याचा अपघात झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा अपघात कोपरगाव येवला रोडवरील कोपरगाव नाका येथे झाला असून या अपघातात रामकृष्ण महाले हे गंभीर जखमी झाले असून त्यांची पत्नी संगीता महाले यांचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहता येथून दहाव्याचा कार्यक्रम उरकून घरी नरसुल येथे जात असताना दाम्पत्याचा दुर्दैवी अपघात कोपरगाव येवला नाका रोडवर झाला आहे. हे दाम्पत्य ज्युपिटर टू व्हीलरवरून प्रवास करीत होते. रामकृष्ण महाले व संगीता महाले वय वर्ष पंचावन्न या दाम्पत्यावर कंटेनरचे मागील चाक गेल्याने संगीता महाले यांचा जागीच मृत्यू झाला व रामकृष्ण महाले गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे उपचार चालू आहेत. ही घटना बारा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास घडली आहे. हा अपघात हायवे लगत उसाचे आडते उभे असल्यामुळे झाला असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. त्या परिसरात अतिक्रमण करून ऊसाचे ट्रक व ट्रॅक्टर उभे राहतात, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण होते अशी नागरिकांची भावना आहे. घटनास्थळी तातडीने कोपरगाव शहर पोलीस व रुग्णवाहिका दाखल झाली. अपघातानंतर काही काळ ट्रॅफिक ठप्प झाले होते व काही वेळेतच ट्रॅफिक सुरळीत करण्यात पोलिसांना यश आले. त्यावेळी उसाने भरलेला ट्रक व एक ट्रॅक्टर ताब्यात घेतला असून या संदर्भात चौकशी चालू आहे. ऊसाच्या आडत्यासाठी ठोस धोरण आखून अपघातांना आळा घालावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. प्रतिनिधी नवनाथ चौरे सोबत Thalak ghadamod, Kopargaon.